नमस्कार मंडळी, एक साधा प्रश्न विचारते. तुम्ही कधी विचार केला का, आपलं मन का कधी शांत राहत नाही? दिवसभर धावपळ, टेन्शन, चिंता आणि रात्री झोपताना पण डोकं शांत राहत नाही, जणू विचारांचा पाऊस पडतोय. पण गंमत बघा, काही लोक अगदी साधं जीवन जगतात, पण तरीही ते शांत, आनंदी आणि समाधानी दिसतात. पण काही लोक सगळं असूनही अस्वस्थ असतात, बेचैन असतात. का असं? कुठे फरक आहे? तर फरक आहे त्यांच्या सवयींमध्ये. आज मी दोन अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे हजारो लोकांचं मन बदललंय. ते म्हणजे व्यस्त राहणं आणि आभारी राहण्याची सवय. रिकामं मन हे टेन्शनचं खरं कारण आहे. तुम्ही लक्ष द्या, जेव्हा माणूस काही करत नाही, रिकामा बसलेला असतो, तेव्हा त्याचं मन एकतर भूतकाळ आठवतं किंवा भविष्याची काळजी करत बसतं. पण जेव्हा तुम्ही व्यस्त राहता, तुमच्या डोक्यातील विचार आपोआप कमी होतात. त्यामुळे ना स्वतःला नेहमी गुंतवून ठेवा, कामात किंवा अजून कशात. काम म्हणजे फक्त ऑफिसमधलं नाही. तुम्हाला जर आवड असेल तर पुस्तक वाचा किंवा नवीन काहीतरी शिका, घरातलं एखादं काम सांभाळा. व्यस्त राहणं म्हणजे टेन्शन दूर करण्याचा एक सोपा उपाय आहे. पण फक्त व्यस्त राहणं पुरेसं नाही, मनाला पॉझिटिव्ह एनर्जी पण हवी ना. आणि त्यासाठी एक सोपी सवय, आभारी राहण्याची, म्हणजेच कदर करण्याची. आपल्याकडे काय नाही याकडे पाहिलं तर आपल्याला आयुष्य नेहमी अधुरं वाटतं, पण जे आहे त्याची कदर केली तर मन एकदम शांत होतं. एका छोट्या मुलीची गोष्ट आहे. ती नेहमी आईला म्हणायची, माझ्याकडे हे नाही, ते नाही. मग एक दिवस आईने तिला एक वही दिली आणि सांगितलं, तुझ्याकडे जे काय आहे ते यात लिहून काढ. मुलीने लिहायला सुरुवात केली. माझ्याकडे डोळे आहेत, हातपाय आहेत, मित्रमैत्रीण आहेत, मी निरोगी आहे, माझ्याकडे आई वडील आहेत. आणि हे सगळं लिहून झाल्यावर तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती आईला म्हणाली, आई, खरंच माझ्याकडे खूप काही आहे ग. आणि हीच तर खरी जादू आहे कदर करण्याची. तुमच्याकडे जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्यासाठी आभार माना, विश्वास ठेवा. असं केलं तर तुमचं निम्मं टेन्शन कमी होईल. तर मंडळी, चिंता, टेन्शन हे एक प्रकारे चोर आहे, जे तुमची वेळ चोरते, तुमची ताकद चोरते, तुमचा आनंद चोरते. पण तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवलं आणि आभारी राहण्याची सवय लावलीत ना, तर तुमची चिंता दूर पळून जाईल.
आणि त्या जागी येईल शांतता, समाधान आणि खरा आनंद. आजचा दिवस सुंदर आहे. तो असं टेन्शन, चिंता करून वाया नका घालू. तो जगा, आनंदाने जगा. आनंद नेहमी मोठ्या गोष्टींमध्येच मिळतो असं नाही. साध्या चहाचा घोट, आपल्या मुलांच्या हसण्याचा आवाज, पावसाच्या सरी, हीच तर खरी जीवनाची श्रीमंती आहे. मग पुढच्या वेळी तुमचं मन अस्वस्थ झालं तर लक्षात ठेवा, व्यस्त राहा, कदर करा आणि साधं जगा. सुख बाहेर कुठेच नाही, ते तुमच्या मनातच आहे. तुमचं या व्हिडिओवर काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, आभारी राहा आणि आयुष्य आनंदाने जगा.